महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विशेष निधीमधून शिवसेना उपनेते दशरथ पाटील यांच्या सहकार्याने तसेच माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या प्रयत्नाने प्रमुख उपस्थितीमध्ये खारेगाव प्रभाग क्रमांक नऊ ड मध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलंय. खारेगाव येथील अभिनव चौकाचं सुशोभीकरण करण्यात आलंय. पारसिक नगरमधील रघुकुल जवळील नवीन आदर्श पारसिक मित्र मंडळ हा कट्टा बांधण्यात आला आहे. पारसिक नगरमधील नेचर्स खोली येथे नागरिकांसाठी शेड बांधण्यात आलेला आहे. पारसिक नगरमधील अमृतांगण येथे राह मधील राहणाऱ्या रहिवाशांसाठी बसण्याकरिता नवीन कट्टा बांधण्यात आला आहे. पारसिक नगरमधील वास्तू आनंद येथे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं आहे. साईनाथ नगर येथे नवीन नाला बांधण्याचं काम देखील सुरू करण्यात आलं आहे. या प्रसंगी माजी नगरसेवक उमेश पाटील, मागी माजी नगरसेवक गणेश कांबळे, माजी नगरसेवक दिनेश कांबळे, उपविभाग प्रमुख रवींद्र पाटील, समाजसेवक शशी पाटील, खारेगाव शाखा प्रमुख राधे वराडकर, पारसिक नगर शाखा प्रमुख महेश गवारी, शाखा प्रमुख रोहन शिंदे, शाखा प्रमुख निनाद बोराडे, सिकंदर केणी, बाळकृष्ण म्हात्रे, गणेश परब, सचिन पाटील, राहुल पाटील, पूनम पाटील, सुजय पाटील, प्रफुल्ल म्हात्रे, कुणाल म्हात्रे, प्रशांत पाटील, जय पाटील, विक्रांत पारकर, माजी नगरसेवक अनिल सुकाळे, सतीश तळेकर, कळवा मुंब्रा विधानसभा सहसंघटक रचना पाटील, महिला संघटक अर्चना पाटील, शाखा संघटक निर्मला कदम, उपशाखा संघटक स्मिता आयरे, उपशाखा संघटक प्रियांका भरम, रेश्मा दळवी तसेच खारेगाव पारसिक नगरमधील रहिवासी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
Cut it, cut it.
हो गायकवाड साहेब, महेंद्र गायकवाड साहेब.
Sir Umesh Patil नगरसेवक यांनी आपल्या
आज इथे आमचे माननीय नगरसेवक उमेश पाटील साहेब आलेत. सांगितल्यावर कोणी करून देतो, पण न सांगता करून देणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. आज पावसाळ्यामध्ये आम्ही इथं बसलो होतो, जवळजवळ आम्ही पंधरा सोळा लोक होतो, तर त्याच वेळेला उमेश पाटील साहेब आले. पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती होती की चारी बाजूनी पावसाच्या झडी येत होत्या. त्या बघितल्यावर उमेश पाटील साहेबांनी आम्हाला सांगितले, हे काय बसलेत तुम्ही असे? आम्ही विचार करतो काय बसले म्हणजे आम्ही रोजच्यासारखे बसलेलो होतो. तो बोलते, या भिजत भिजत बसण्यापेक्षा मी तुम्हाला ह्या शेडला म्हणजे रुंदीकरण सब करून देतो.
सपोर्टिंग शेड करून देतो.
तर त्या हिशोबाने त्यांनी आज आम्हाला हे एवढं चांगलं दिसतंय ते उमेश पाटलांनी केलेलं आहे. न सांगता करून देणं हे महत्त्वाचं आहे. एखादी गोष्ट आम्हाला अशी भेटली किंवा आमच्या मुलांनी दिली, सुनेनी दिले, त्याच्या महत्त्वापेक्षा न मागता त्यांनी जर आणून दिली तर आम्हाला त्याचे जास्त अप्रूप आहे. तर मी उमेश पाटील साहेबांचे इथं म्हणजे आभार नाही मानणार, पण मी धन्यवाद देतो की आम्ही न मागता ज्या ज्या गोष्टी आम्हाला लागल्या त्या त्या त्यांनी दिल्या.
धन्यवाद देतो.
आमची मुलं, आमच्या सुना आमची जशी काळजी करतात ज्येष्ठ नागरिक म्हणून, तसंच नगरसेवक म्हणून जे जे काय करायचं असतं ते उमेश पाटील साहेब आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी करतात.